जय अंबे, जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा. चला आज तर मग काय बघू आपण, धम्माल मस्ती निसर्गाच्या. ओ दुर्वाबाई, यात ना आमच्याकडे चहा प्यायला या. कॉफी बनवू का तुम्हाला?
हो, बनवा.
की दूध देऊ तुम्हाला?
कॉफी बनवा.
कॉफी बनवू की दूध देऊ?
कॉफी बनवा.
दूध देते ना. बघा आम्ही चुलीवर चहा बनवतोय बघा. हा कसा छान छान आता लागेल बरं का चुलीवरचा चहा.
हम्म. हो.
हो, तुम्हाला आवडतो का? आवडेल का तुम्हाला चुलीवरचा चहा?
हो. हो.
बघा आता बनवते हा मी चहा, स्पेशल चहा, चुलीवरचा चहा, स्पेशल चहा, चुलीवरचा चहा.
हम्म. हम्म. मस्त दूध बनते तुमचं.
मिनी प्लेअरवर व्होल्टेज वाढलं, मला हात करा तिथं. हा, पण हात दिसणार नाही. नंबर सांगा तुमचा,
मस्त दूध बनते तुमचं.
नंबर सांगा तुमचा.
जा दुर्वाकडे, तिच्याकडे जा. दुर्वा जा ना.
बंद कर आता व्हिडिओ शूटिंग कर.
आता तुझी कर आता शूटिंग कर बंद. आता पप्पांना फोन करू भर भर, चला चला लवकर काम करू भर भर. तर आम्ही आता आमच्या प्लॉटवर आलोय. तर प्लॉटवर आलो ना तर मज्जा करतो आम्ही, खूप मज्जा करतो. आता थोडीशी कामं पण चालू झालीत ना, आता त्रि दुगुणित झालंय तर त्रिगुणित होणार आहे. तर मग सांगतेच तुम्हाला मग है ना नंतर. तर आता आम्ही आलो ना, आम्ही जरा आलो होतो, ते बोरिंगचं काम झालं. तर बोरिंगचं काम झाल्यानंतर तिथे सगळं तिथे दगडी वगैरे पडलेल्या होत्या. पण मग आम्ही काय चूल लावली, चुलीवर मस्त विकीने मी चहा बनवून झाल्यावर विकीने मग म्हटला की मी मॅगीचे पॅकेट आणलेत. मग विकी त्याच चुलीवर मग त्याने मॅगी बनवायला घेतली. मग मॅगी सगळे मग म्हणे अरे आम्ही पण खाणार. मग दुर्वा म्हण दुर्वा पण म्हटली मी पण खाणार. मग मॅगी बनवायला घेतली विकीने आणि तो चुलीवर मस्त मांडी घालून मस्त त्यात लाकडं, त्या तिथे वॉचमॅन आहेत ना त्या आजी, त्यांनी चूल लावून दिली आम्हाला. लाकडं पण आजूबाजूला होती ना ती घेतली आम्ही. आणि मस्त तो आपला ती मॅगी बनवत होता. हां, आम्ही आपल्या बाजूला तिथे चटईवर सायली आणि आम्ही बसलो होतो. दुर्वा शूटिंग काढत होती. दुर्वा खूप आता हुशार झाली आमची. मग ती शूटिंग, मग आता तो मसाला टाकतोय, मॅगी मसाला टाकतोय वरून. <laughs> सायली पण बसली होती तिथे मस्त. आणि मग तो मॅगी मसाला टाकतोय आणि मग चुलीवरची मॅगी मस्त मस्त छान छान मॅगी बघा अशी चुलीवरची, अशी सुंदर आणि आजूबाजूला छान निसर्ग, मोकळ्या वातावरणात आणि चुलीवर अशी ही मॅगी आज तयार होणार आहेत. Made for Vicky. <laughs> Vicky बनवतोय आणि मग आम्ही सगळेजण खाणार आहे. मग त्या आजी होत्या तिथे, ते वॉचमॅन, ते बाबा होते, मग ते पण येतील आमच्याबरोबर खायला. मग आता चुलीवर बनवायची तर ती एक वेगळी आगळीच, आमच्यासाठी तर वेगळीच मज्जा ना. आम्ही आपण तर इथे याच्यावर करतो ना, गॅसवर करतो स्वयंपाक. आणि मग विकीला खूप आवडतं, मग मग विकी छान करतो, त्याला आव आवडतं म्हणजे त्याला. मस्त धगधगतं अशी पेटली चूल मस्त छानशी. आजीबाई काहीतरी बोलतायत तिथून.
पाच एक किलो.
तिथे तांदूळ मिळतात ना म्हणते आजी, म्हणते त्या, ते तिथले तांदूळ भेटतात ना छानसे Trimbakeshwarचे. मग बोरिंगचं पाणी होतं, त्यामध्ये मस्त भांडी धुवून घेतली मी, चहाची भांडी. मग <laughs> आणि चुली पाण्यामध्ये मस्त भांडी धुवून घेतली छानशी, मज्जाच मज्जा.